लोणी भापकरकरांनो, मी मागे लोकसभेला सुनेत्राला उभं नको होतं करायला, माझ्याकडनं चूक झाली, मी कबूल केली. आता कारण नसताना हे उभं करण्याचं काम झालं. आणि आता काही जण, आता आमची शेवटची निवडणूक आहे, आमच्या नातवाला द्या. अरे कितीदा शेवटची निवडणूक, शेवटची निवडणूक. एकदा लोकसभेला झाली, सुप्रियाला मानाने त्या ठिकाणी निवडून दिलं, सुप्रिया तिथं पार्लमेंटमध्ये काम करते. आज एक तर लोणी भापकरकरांना माहिती आहे, निवडून गेल्यानंतर जी महत्वाची तीन पद आहेत, दोन उपमुख्यमंत्री पद आणि एक मुख्यमंत्री पद, महायुतीचं सरकार आल्यानंतर त्याच्यातलं एक तरी पद मिळेल का नाही? मिळेल ना. त्यामध्ये जर ऐका ना, हे उगीच ती स्वप्न नको बघायला, त्याच्यामध्ये आपण सगळ्यांनी साथ दिली तर आपल्याला नीरा कऱ्हा उपसा सिंचन योजना मार्गी लावायची. मी आपल्याला सांगतो, मंदिराच्या साक्षीनं सांगतो, त्यावेळेस माझा जो प्लॅन आहे, माझं जे विजन आहे, त्या विजन प्रमाणे आता मी इतक्या चांगल्या पद्धतीनं पुरंदर उपसा सिंचन जनाई श्रीसाईचं काम करून देतोय. जे बंधारे आहेत त्या बंधाऱ्याची कामं कदाचित सुरू झाली असतील कऱ्हा नदीची, ती त्या ठिकाणी आपण करतोय. त्याच्यामध्ये मधलं ती जरा घाण, जशी बारामतीची नदी स्वच्छ केली तशा पद्धतीनं यांत्रिक विभागाकडनं जरा येड्या बाबळी विभाग झाल्या ते पण आपण ते चांगल्या पद्धतीनं करून घेऊ. आणि या सगळ्या मधल्या टापूमध्ये देखील आपण पाणी आणण्याच्या करता नीरा कऱ्हा त्याच्यामध्ये पाणी उपलब्ध आहे, ते आहे. म्हणूनच मी इतका अधिकारवाणीनं सांगतो, तुम्ही आम्ही एका परिवारातले, जर काहीतरी चुकीचं सांगितलं तर पुढच्या वेळेस कुठल्या जिल्हा परिषद, तालुका पंचायत, साखर कारखाना कुठल्या तरी निवडणुकीला मी आलो तर तुम्ही म्हणाल दादा त्या दिवशी सकाळी सकाळी काय सांगितलं, काय झालं.